पोलीस अधीक्षक पालघर यांच्या विशेष पथकाकडून अवैध वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या आरोपींना केली अटक. 21/1/2019 रोजी अर्नाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कळंब येथे आरोपी संजय किणी हा स्वतःच्या फायद्यासाठी पीडित मुलींकडून त्याच्या कान्हा फार्म हाऊस या लॉजिंगमध्ये वेश्या व्यवसाय करून घेतो अशी गुप्त माहिती मिळाली होती. सदर या माहितीच्या अनुषंगाने या ठिकाणी छापा टाकून कारवाई करण्यात आली. तर आरोपी 3 पैकी एक संगम वसंत किणी वय वर्षे 34 नालासोपारा येथे राहणारा, उपेंद्र नामदेव किणी वय वर्षे 34 मॅनेजर कम सर्व्हर नालासोपारामध्ये राहणारा, तर तिसरा शुभम कृष्णकांत मेहर वय वर्षे 21 धंदा बिअर शॉप नालासोपारा येथे राहणारा यांना ताब्यात घेऊन एका 22 वर्षीय पीडित तरुणीची सुटका करण्यात आली असून सदर प्रकाराबाबत अर्नाळा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 26/2019 भादवीचा कलम 370(1) 34 अनैतिक व्यापार प्रतिबंधक आणि अधिनियम 1956 कलम 3, 4, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही वसई पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र कांबळे व तुळींज पोलीस ठाण्याच्या महिला कर्मचारी पल्लवी निकम आणि ट्विंकल कदम यांच्यासह अधीक्षक पालघर यांचे गुन्हे प्रतिबंधक विशेष पथकातील पोलीस उपनिरीक्षक मल्हार थोरात आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेंद्र शिवदे यांनी केली आहे.